भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या अभयवचनाचा खरा अर्थ आणि त्याचे सामर्थ्य उलगडून सांगणाऱ्या गोष्टी. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य म्हणजे केवळ तोंडाने उच्चारलेले शब्द नाहीत, तर ते साक्षात परब्रह्माचे वचन आहे. जेव्हा स्वामी हे म्हणतात तेव्हा ते विश्वाच्या निर्मात्याची सही त्यावर करत असतात. हे वाक्य एक मंत्र आहे ज्यामध्ये प्रचंड कंपन आहेत. जेव्हा जेव्हा तुम्हाला भीती वाटते आणि तुम्ही या वाक्याचा उच्चार करता तेव्हा तुमच्या आजूबाजूला एक अदृश्य संरक्षक कवच तयार होते. हे वचन कधीही खोटे ठरू शकत नाही, कारण ते सत्य संकल्प स्वामींनी दिलेले आहे. आकाशातील सूर्य कदाचित उगवायचा थांबेल, पण स्वामींनी एकदा मी आहे म्हटल्यावर ते आपल्या भक्ताला वाऱ्यावर सोडणे कधीच शक्य नाही. या वाक्यावर शंभर टक्के विश्वास ठेवणे हीच सर्व समस्यांवरची पहिली आणि अंतिम मात्रा आहे. या जगात सर्वात भयानक गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे एकटेपणा. जेव्हा आपली माणसे सोडून जातात, समाज पाठ फिरवतो आणि घरातल्या चार भिंती खायला उठतात, तेव्हा हे वाक्य संजीवनीसारखे काम करते. मी तुझ्या पाठीशी आहे याचा अर्थ असा की जगाच्या नजरेत तू एकटा असशील, पण मी तुझ्या सावलीसारखा किंबहुना सावलीहूनही जवळ तुझ्यासोबत आहे. जेव्हा कुणीच नसते तेव्हा स्वामी असतात. एकांतात तुम्हाला जे रडू येते ते पुसायला अदृश्य हाताने ते उपस्थित असतात. हे वाक्य आपल्याला जाणीव करून देते की स्वामी भक्त कधीच अनाथ किंवा एकटा असू शकत नाही. त्याचा सखा, सोबती आणि पाठीराखा प्रत्येक क्षणी त्याच्या श्वासासोबत उपस्थित आहे. पाच पांडवांच्या पाठीशी श्रीकृष्ण होता म्हणून कौरवांचे अक्षौहिणी सैन्य त्यांचे काहीही वाकडे करू शकले नाही. तसेच ज्याच्या पाठीशी स्वामी आहेत त्याचे जगातील मोठे संकटही काही बिघडवू शकत नाही. हे वाक्य एक ढाल आहे. जेव्हा संकट समोरून येते तेव्हा ते आधी स्वामींना सामोरे जाते आणि मग तुमच्यापर्यंत येते. पाठीशी आहे याचा अर्थ तू पुढे चाल, येणाऱ्या संकटाचा पहिला वार मी माझ्यावर घेईन. स्वामी संकट पूर्णपणे थांबवत नाहीत, कारण ते कर्माचे फळ असते, पण ते त्या संकटाची तीव्रता इतकी कमी करतात की ते तुम्हाला जाणवतही नाही. हे वचन तुम्हाला आगीतूनही सुखरूप बाहेर काढण्याची हमी देते. माणूस जेव्हा घाबरतो तेव्हा त्याचे हातपाय गळून जातात, बुद्धी काम करेनाशी होते.
अशा वेळी हे वाक्य आठवले की अंगात हत्तीचे बळ संचारते. माझा मालक समर्थ आहे, मग मी का घाबरू? हा विचारच माणसाला पुन्हा उभे करतो. हे वाक्य तुम्हाला तुमची स्वतःची ताकद आठवून देत नाही, तर स्वामींची ताकद तुमच्यात भरते. जेव्हा तुम्हाला वाटते की माझ्याने हे होणार नाही, तेव्हा स्वामी मागून म्हणतात, तू फक्त हात लाव, उचलणार मी आहे. हे अभयवचन भक्ताला न्यूनगंडातून बाहेर काढून मी काहीही करू शकतो या प्रचंड आत्मविश्वासाच्या शिखरावर नेऊन बसवते. प्रत्येक माणसाला आपल्या भूतकाळातील चुकांची, पापांची आणि कर्माची भीती वाटत असते. माझ्या हातून अमुक चूक झाली, आता देव मला शिक्षा करणार, ही भीती त्याला पोखरत असते. पण स्वामींचं हे वचन त्या भीतीचा नाश करते. पाठीशी आहे याचा अर्थ तू चुकला आहेस हे मला माहीत आहे, पण तरीही मी तुला सोडणार नाही. स्वामी हे न्यायाधीशासारखे फक्त शिक्षा देत नाहीत, तर ते आईसारखे पदरात घेतात. तुझ्या कर्माचे भोग भोगताना तुला जो त्रास होईल तो सहन करायला मी तुला शक्ती देईन आणि तुला पडू देणार नाही, हा दिलासा या वाक्यात आहे. हे वाक्य अपराध्यालाही जगण्याची नवी उमेद देते. कधीकधी अशी वेळ येते की संपूर्ण जग तुमच्या विरोधात उभे राहते. नातेवाईक, मित्र, समाज सर्वजण तुम्हाला चुकीचे ठरवतात किंवा तुमच्यावर अन्याय करतात. अशा वेळी एकटे लढणे कठीण असते. पण स्वामींचं हे वचन तुम्हाला जाणीव करून देते की एकटा माणूस आणि सोबत स्वामी हे जगातील सर्वात मोठे बहुमत आहे. जर स्वामी पाठीशी असतील तर जगाच्या प्रमाणपत्राची गरज नसते. प्रल्हादाच्या विरोधात त्याचे वडील होते, पण पाठीशी नारायण होता. तसेच जग विरोधात असले तरी चालेल, पण माझा स्वामी माझ्या बाजूने आहे, ही भावना तुम्हाला हजारो विरोधकांच्या समोर ताठ मानेने उभे राहण्याचे सामर्थ्य देते. उद्या माझे काय होणार, माझ्या मुलांचे कसे होणार, नोकरी गेली तर काय, या भविष्याच्या चिंतेने माणूस आजचे सुख गमावून बसतो. भिऊ नकोस हे वाक्य सांगते की भविष्य तुझ्या हातात नाही, ते स्वामींच्या हातात आहे. आणि जे स्वामींच्या हातात आहे ते कधीच वाईट असू शकत नाही. ज्याने तुम्हाला जन्माला घातले आहे त्याने तुमच्या उद्याच्या अन्नाची सोय आधीच करून ठेवली आहे. हे वाक्य तुम्हाला भविष्याचा भार स्वामींवर टाकायला शिकवते.
जेव्हा ड्रायव्हर समर्थ असतो तेव्हा प्रवाशाने गाडी चालवण्याची चिंता करायची नसते, फक्त प्रवासाचा आनंद घ्यायचा असतो. हे वाक्य तुम्हाला निश्चिंत करते. आपल्याला सवय आहे की आधार दिसला तरच खरा वाटतो. उदाहरणार्थ बँकेत पैसे, हातात सत्ता इत्यादी. पण स्वामींचा आधार हा अदृश्य आहे. हवा दिसत नाही, पण ती आपल्याला जिवंत ठेवते. तसेच स्वामी दिसत नाहीत, पण तेच आपल्याला तारतात. मी तुझ्या पाठीशी आहे याचा अर्थ जेव्हा तुझे पाय लटपटतील तेव्हा तुला पडू न देण्यासाठी माझे हात तिथे असतील, भले ते तुला डोळ्यांनी दिसणार नाहीत. अनेक भक्तांचा अनुभव आहे की पडत्या काळात त्यांना कुणीतरी सावरून धरल्याचा भास होतो किंवा योग्य वेळी रस्ता दाखवला जातो. हा अदृश्य वावर म्हणजेच स्वामींचे पाठीशी असणे होय. जेव्हा आपण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य मनापासून स्वीकारतो तेव्हा एक मोठी घटना घडते. आपल्या आयुष्याची मालकी आणि जबाबदारी स्वामींकडे हस्तांतरित होते. जोपर्यंत आपण घाबरतो तोपर्यंत आपण स्वतःला मालक समजतो. पण जेव्हा आपण स्वामींच्या या वचनावर विश्वास ठेवतो तेव्हा आपण म्हणतो, स्वामी तू पाठीशी आहेस ना, मग आता यश आले तरी तुझे आणि अपयश आले तरी तुझे. हे वाक्य आपल्याला कर्तेपणाच्या ओझ्यातून मुक्त करते. ज्याच्या पाठीवर स्वामी हात ठेवतात त्याचे योगक्षेम वाहण्याची जबाबदारी स्वामींनी स्वतः घेतलेली असते. हे गीतेतही सांगितले आहे आणि स्वामी चरित्रातही दिसते. माणसाची सर्वात मोठी आणि अंतिम भीती म्हणजे मृत्यू. पण ज्याच्या कानात आणि मनात भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य गुंजत असते त्याला मृत्यूचेही भय वाटत नाही. त्याला माहीत असते की हा देह सुटला तरी माझा आत्मा स्वामींच्या चरणीत जाणार आहे. शेवटच्या क्षणी जेव्हा सगळे नातेवाईक, डॉक्टर हतबल होतात तेव्हा फक्त स्वामीच सोबत असतात. हे वाक्य भक्ताला हे सांगते की मृत्यू हा शेवट नाही, तर ती माझ्याकडे येण्याची एक पायरी आहे. त्या प्रवासातही मी तुझा हात सोडणार नाही. हे आश्वासन भक्ताला मृत्यूलाही हसत सामोरे जाण्याचे धाडस देते. आजच्या काळात मनाचे आजार, डिप्रेशन आणि अस्थिरता खूप वाढली आहे. मन एका क्षणात आनंदी तर दुसऱ्या क्षणात दुःखी होते. समुद्रात लंगर टाकले की जहाज जसे स्थिर राहते तसेच मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य मनासाठी एक लंगर आहे. कितीही मोठे वादळ आले तरी या वाक्यावर लक्ष केंद्रित केले की मन शांत होते. हे वाक्य विचारशून्यता आणि शांतता प्रदान करते.
जेव्हा विचारांचा गोंधळ होतो, तेव्हा फक्त डोळे मिटून या वाक्याचा पाच मिनिटे जप केला तर मनातील कोलाहल थांबतो आणि एक खोल शांतता अनुभवास येते. हा मानसिक आरोग्याचा सर्वात मोठा मंत्र आहे. शेवटी भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य म्हणजे स्वामींचे आपल्यावरील अथांग प्रेमाची साक्ष आहे. तू कसाही असो, गुणी असो वा अवगुणी, शहाणा असो वा वेडा, तू माझा आहेस आणि मी तुझा आहे. आई जशी आपल्या घाणेरड्या मुलाला आंघोळ घालून मांडीवर घेते पण त्याला टाकून देत नाही, तसेच स्वामी म्हणतात, पाठीशी आहे याचा अर्थ तू मला विसरलास तरी मी तुला विसरणार नाही. भक्ताने स्वामींकडे पाठ फिरवली तरी स्वामी भक्ताच्या पाठीशी उभे राहतात. हे वाक्य म्हणजे देवाने मानवाला दिलेले विनाअट प्रेमाचे वचन आहे, जे एकदा दिले की कल्पांत झाला तरी मोडले जात नाही. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.